माहिया वे, पलकों में तेरे खुद जावे, अंबर आवे गुला गुला सा लागे, बस एक तेरे ही नाल वे। कैसी ये लगदी कमाल तेरी अखियां गुलाब, के ना जावे साडा प्यार तैनू छड़ के।
आम्ही दोन हजार एकोणीस पासून ice cream च्या बिझनेसमध्ये आलो. आमच्याकडे तेव्हा पाच फ्लेवर्स होते, आता आमच्याकडे ट्वेंटी फाय प्लस फ्लेवर्स आहेत. आणि आमचं मेन यू एस पी आहे फ्रूट फ्लेवर्स, म्हणजे सगळ्या प्रकारचे फ्रूट्स मिळतात, फ्रूट आईस्क्रीम मिळतात. आणि आमची मेन स्पेशालिटी आहे ताडगोळा आइस्क्रिम. त्यात आम्ही आईस्क्रीमसोबत फ्रेश ताडगोळेच पण देतो. त्याच्यानंतर तीळगूळ आइस्क्रिम आहे, पुरणपोळी आइस्क्रिम आहे, गुलाबजाम आइस्क्रिम आहे, जांभळाचं आइस्क्रिम आहे, पेरू आहे, ब्लूबेरी आहे, स्ट्रॉबेरी आहे. त्याच्या व्यतिरिक्त ड्रायफ्रुट्समध्ये केसर पिस्ता आहे, अमेरिकन नट्स आहे, रोस्टेड आल्मंड आहे, अंजीर आहे, खजूर आइस्क्रिम आहे. आत्ता आमचं एक पहिलं शॉप आम्ही घंटाईमध्ये ओपन केलं, घंटाई मंदिर रोडला. नंतर आमचं एक वृंदावनमध्ये ब्रांच आहे आणि एक इस्टेटमध्ये ओपन झाली आता.